याचा अर्थ काय समजायचा?
संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा अर्थ चांगल्या मोठ्या प्रमाणात माहीत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा गोरगरिबांचे कष्टकऱ्याचे काम सातत्यानं करत असतात आणि त्याच अनुषंगानं बीडमधल्या एका बप्पांचा दादांना सकाळी फोन गेला आणि दादा आता मला संकटातून वाचवा, आणि त्या अनुषंगानंच मी ते ट्विट केलं आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये सातत्यानं जनतेची कामं करणारा नेता म्हणून जी दादाची ओळख आहे, विरोधकांनी अक्षरशः लोकसभेमध्ये खूप बदनामीवर खूप खालच्या पातळीवर टीका करण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीसुद्धा काल ज्यांनी विजयोत्सव साजरा केला त्यांच्यातलेच काही नेते ज्यावेळेस दादांना म्हणतायत, गळ घालतायत की आता आमचं भविष्य कसं, त्यावेळेस माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान वाटतो की मी त्या नेत्यांसोबत काम करतो जे नेते महाराष्ट्रात सर्वसमावेशक भूमिका घेऊन तळागाळातील लोकांचं काम करतात.
पण ज्या पद्धतीचं खरं तर ट्विट केलेलं आहे, बजरंग सोनावणे हे संपर्कात असल्याचं कळतंय. असे अनेक खासदार आहेत का कोणी संपर्कात?
आज सकाळी 7:30ला मी होतो, वैशालीताई त्या ठिकाणी होत्या, त्यांना पण बऱ्यापैकी माहीत आहे. हा फोन एकच फोन आला. आता हा फक्त ट्रेलर आहे. मी तुम्हाला आणखी सांगतो, मागं कोणीतरी तिथल्या तथाकथित नेत्यांनी भविष्यवाणी केली होती की दादा गटाचे काही लोक आमच्या पक्षात येतील, पण त्यांनी तुतारी गटांचे खासदार सांभाळून ठेवावेत, कारण एक तर सकाळी गळाला लागल्यासारखा दिसतोय, बोलतोय, पण लवकरच तुम्हाला मोठा ट्रेलर दिसेल.
तुम्ही म्हणताय की लवकरच मोठं ट्रेलर दिसेल, पिक्चर दिसेल.
पिक्चर
दादांना कामासाठीच फोन आला होता, मात्र त्याच दादांचं बारामतीमध्ये मोठं काम होतं, त्यांना मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यांची जी मनात जी सल आहे ती कशी तुम्ही भरून काढणार आहात?
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की दादांच्या कामाबद्दल कोणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. बारामतीच्या विकासामध्ये साहेबांचाही वाटा आहे, पण दादांचा पण तितकाच मोठा वाटा आहे. सातत्यानं दादा जनतेच्या संपर्कात राहिले. ठीक आहे, ही निवडणूक विकासापेक्षा भावनिकतेवर गेली, त्याच्यामुळे आम्हाला तो त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला. तो खूप म्हणजे आमच्यासाठी अनपेक्षित ती घटना होती. मात्र आम्हाला तो बॅकलॉग भरून काढण्याकरता पुढं विधानसभेची संधी आहे. आम्ही हिरिरीनं काम करणारी लोकं आहोत. फक्त अजितदादा किती महत्त्वाची व्यक्ती या राज्याच्या केंद्रस्थानी आहेत हे मात्र या गोष्टीतून सिद्ध होतं की एखाद्याच्या साखर कारखान्याच्या मजुराचा प्रश्न असेल आणि तो व्यक्ती दुसऱ्या गटाचा खासदार असेल आणि तो व्यक्ती स्वतः दादांना फोन करून विनंती करत असेल, तर माझ्यासारख्या सर्वसामान्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला ही फार मोठी भूषणावह बाब आहे.
मिटकरी हे कोण आहेत? अजितदादाच्या बंगल्यावर एखाद्या ऑपरेटर का? मी म्हणतोय नाही, मला माहीत नाही ना, मग विचारलं पाहिजे अमोल मिटकरी कोण आहे. अमोल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगल्यावर कुणाचा फोन आला, ह्याचा रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं? ऑपरेटर का? म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का, मला माहीत नाही का कोण अमोल मिटकरी. तर अमोल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही की जे ट्विट करू शकतं त्याची दखल घ्यावं लागतं. दखलपात्र माणसाची दखल घ्यावी, त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही, त्याच्यामुळे हा विषय काय नाही. त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं, मी व्हिडिओ दाखवला माझ्या PEनी मला काल, की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहेत, ती त्यांच्या संपर्कात आहेत, हे इकडे येणार.
अरे संपर्कात राहिले कुणाच्या कुणा हे इकडे येणार तिकडे. 8 खासदार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल? त्याला पब्लिक तर मारेनच. माझ्या घरात मला वडील मारतील, माझी बायको मला नाश्त्याला द्यायची नाही, एवढी परिस्थिती होईल. एवढंच नाही तर लॉ पॉईंटवर कुणाला येता येते कुणाच्या संपर्कात, तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल. आणि ह्यांच्यावर काय बोलायचे किंवा काय नाही, आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाईंनी सगळे डिटेल सांगितले, ते चांगलं बोलले. त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलावं प्रतिक्रिया, मी खासदार आहे, मी कुणावर बोललं पाहिजे ते मी ठरवीन. मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे. विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट केलं आणि त्याला काय उत्तर द्यायचं, त्याला उत्तर काय द्यायचं, कशामुळे द्यायचं उत्तर कशाला, ह्या विषयाला विनाकारण बगल देणे, विनाकारण कुठंतरी नेणे हा विषय वेगळा आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची जी ताकद या महाराष्ट्रात आहे, देशात आहे, देशानं बघितली, ते आदरणीय पवार साहेबाच्या विषयाच्या ताकद कुणाला पचवता येईना म्हणून कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं काम. ओके, धन्यवाद.